महाराष्ट्र आणि याच्यामध्ये आपला जन्म झाला हे आपल्या सर्वांचं प्रथमतः भाग्य आहे.
तापकीर वस्तीतलं ते भाषण करतात थोडंसं लगेच येते.
जे छत्रपतीने आपल्याला शिकवण दिलेली की सर्व धर्म समभाव, सर्वांना बरोबर घेऊन आपण न्याय हक्कासाठी लढायचे आणि तीच मागणी घेऊन जरांगे पाटील आज मुंबईच्या आझाद मैदानावरती आपल्या मराठा समाजाला न्याय हक्कानं, संविधानानं आणि कायद्यानं, सगळ्यात महत्वाचा हा विषय घेऊन आपल्या हक्कासाठी तिथं उपोषणाला बसलेले हजारो मराठा सेवक त्या ठिकाणी आहेत आणि आपण सर्वजण खारीच्या वाटेने त्या ठिकाणी आपण मदत करतात, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करेन, आभारही मानतो.
शेतकरी संघटना.
आणि सगळ्यात आदर्श महाराष्ट्रामध्ये पहिला असेल की आपला श्री शिवछत्रपती तरुण मंडळ सुसगाव तापकीर वस्ती ह्या मंडळानं एक नवीन पायंडा, एक नवीन विचार समाजाला दिलाय की वर्गणीतून जे पैसे जमा झालेत त्या वर्गणीतून जमा झालेले पैसे मंडळाने कार्यक्रमासाठी, त्या सजावटीसाठी खर्च न करता त्याच्यातला खारीच्या वाटेने आपला त्यातला भाग काढून त्या समाजाच्या साठी मदत म्हणून तुम्ही दिलाय. मी मनापासून आपल्या सर्वांचं मराठा समाजाच्या वतीनं तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि ऋण व्यक्त करतो. आणि हाच पायंडा खऱ्या अर्थानं इतर मंडळांनी देखील घेतला पाहिजे आणि सामाजिक कार्यामध्ये आपण सर्वांनी हातभार लावला पाहिजे. हे अनुकरण, आपलं अनुकरण सर्व महाराष्ट्रातील गणेश उत्सव मंडळ असेल, नवरात्र उत्सव मंडळ असेल किंवा इतर काही मंडळ असतील, ज्या ज्या पद्धतीने काम करतात सणवार आले की, पण आदर्श एकच घ्यावा की आपल्याला मिळालेली जी वर्गणी असेल त्याच्यात समाजकारणासाठी ती वर्गणी वापरली जावी. आणि तुम्ही तो पायंडा दाखवून दिलाय, एक आदर्श तुम्ही दाखवलाय. पुन्हा एकदा तुमचं मनापासून सर्वांचं अभिनंदन.
शिवछत्रपती मित्रमंडळ सुसगाव यांच्यातर्फे आपण मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी एकवटलेल्या आपल्या बांधवांसाठी छोटीशी मदत देत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.